आम्ही जेवायला गेलो, त्या साहेबांनी ताट आणलं, वाढलं, पायात चप्पल चटक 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 चटक. डोकंच गरम झालं माझं तसं. मी म्हणलं आता काय करावं बरं, भानगड काय होती बाबा, ते राग येतो पण ते अगोदर कीर्तन आणि पुन्हा दक्षिणा म्हणून गप बसावं लागलं. सहनच करावं लागेल, काय करावं नाही करू नका. मी म्हणलं आपण तरी सांगावं, म्हणलं साहेब चुकून चप्पल तुमच्या पायात आली. <laughs> ते म्हणले आली नाही आणली. म्हणलं कस काय, अहो चप्पल नाही महाराज, ही चप्पल आहे ना ही जीव वाढायचीच आहे, चप्पल जीव वाढायची ती. आणि आतमध्ये किचनला आहे ना <laughs> ती स्वयंपाकाची ती मध्ये, आणि बाहेर आहे ना ती <laughs> स्टँडवर ती बाहेर फिरायची, ती फिरायची, ती जेवायची आणि ती स्वयंपाकाची. म्हणलं आमचं जेवण झाल्यावर डोक्यात घालायचं आहे का अजून एखादी कुठे इकडे? हे सुधारित कार्यक्रम सांगायचो तुम्हाला. त्यांना काय म्हणायचं, नाही महाराज जग पुढे गेलं, इथंच आहे, कुठे गेलं नाही, काही जाऊ द्या महाराज, काय भगवंताची लीला आहे महाराज. तुकोबाराय म्हणतात अरे गोड शरीर नाही. कबीरदास महाराज सांगतात, औट हात का मानव देह अल्लाह ने तुझ दिया, औट हात का मानव देह अल्लाह ने तुझ दिया, खाया पिया सुख से सोया नाहक जमाना खोया, खाया पिया सुख से सोया नाहक जमाना खोया.
औट हात का मानव देह अल्लाह ने तुझ दिया, औट हात का मानव देह अल्लाह ने तुझ दिया, खाया पिया सुख से सोया नाहक जमाना खोया, खाया पिया सुख से सोया नाहक जमाना खोया.
कबीरदास महाराज म्हणतात अरे बघ ना, 3.5 हाताचं शरीर आहे, औट हात का मानव देह अल्लाह ने तुझे दिया, एवढं दिलंय तुला आणि काय केलं शिवून, खाया पिया सुखसे सोया नाहक जमाना खोया.